नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पुत्रदा एकादशीचे महत्त्व व त्याचबरोबर पुत्रदा एकादशीची कथा ऐकल्याने आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. जाणून घेऊया पुत्रदा एकादशीची कथा आणि महत्त्व. भगवान श्रीकृष्णाला युधिष्ठिर म्हणाले, हे परमेश्वरा, एकादशीचे महात्म्य सांगून तुम्ही आमच्यावर फार कृपा केली आहे. आता मी विनंती करतो की पुत्रदा एकादशीचे व्रत कशासाठी केले जाते आणि त्याची विधी काय हे आपण आम्हास सांगावे. श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, श्रावण महिन्यात आणि पौष महिन्यात जी एकादशी येते त्या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी विष्णूसह लक्ष्मीची पूजा केली जाते. या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या व्रतासारखे दुसरे व्रत नाही. या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला पुण्य लाभत असते आणि तो विद्वान आणि धनवान होतो. हे व्रत का केले जाते जाणून घेऊया. भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करीत होता. त्याला संतान प्राप्त होत नव्हते. त्यांच्या पत्नीचे नाव शव्या असे होते. तिला संतान नसल्यामुळे ती नेहमी दुखी असायची. राजाकडे अफाट संपत्ती होती. धन, घोडे, हत्ती, धान्य सगळे होते, परंतु राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान प्राप्त होत नव्हते. मी गेल्यानंतर माझ्या राज्याचा सांभाळ कोण करेल, माझे पिंडदान कोण करेल या विचारात राजा नेहमी असायचा. मुलगा नसल्यामुळे आपण आपल्या पूर्वजांचे आणि देवांचे ऋण कसे फेडायचे याचा विचार राजा करायचा. आपल्याला संतान व्हायला हवे असे राजाला नेहमी वाटायचे. त्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला हवे असे राजाला सारखे वाटत असायचे. या विचारात राजा नेहमीच असायचा. राजाने या विचारापोटी आत्मदहन करण्याचा निश्चय केला, परंतु आत्महत्या करणे हे पाप असल्यामुळे त्याने त्याचा विचार मागे घेतला. एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडा फुलांना निहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी प्राणी मुक्त संचार करत होते. हत्ती त्यांच्या पिलासह फिरत होता. राजाला जंगलात येऊन फारच कालावधी होऊन देखील गेला होता. घरी परत जाण्याचे नाव राजा घेत नव्हता. जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यज्ञ केले, ब्राह्मण देवतांना भोजन करून तृप्त केले, तरीही माझ्या वाट्याला दुःखच का आले असावे? या विचारात मग्न झालेल्या राजाला तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला. थोड्याच अंतरावर राजाला एक मोठे सरोवर दिसले. त्या सरोवरात सुंदर कमळ उमलले होते. हंस व मगर विहार करत होते. सरोवरात चहूबाजूंनी ऋषींचा आश्रम होता.
त्याच वेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभ शकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाली. तो घोड्यावरून उतरून ऋषी मुनींना नतमस्तक होऊन त्यांच्या समोर विराजमान झाला. ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे. अशा व्यक्तीला पृथ्वी लोकात यश व परलोकात शांती लाभत असते. पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला संतान प्राप्ती होत असते. राजाला पाहताच ऋषीने म्हटले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहे. आपल्या मनात जी इच्छा आहे ते मागून घ्यावे. हे ऐकताच राजाने त्यांना विचारले, महाराज, आपण कोण आहात? येथे येण्यामागचा तुमचा उद्देश काय? ऋषी मुनींनी सांगितले, हे राजन, आज संतान देणारी पुत्रदा एकादशी आहे. आम्ही विश्वदेव असून या सरोवरात स्नान करण्यासाठी आलो आहे. ऋषींचे शब्द ऐकून राजा म्हणाला, ऋषी देवता, मला संतान नाही, माझ्यावर कृपा करा, मला पुत्र प्राप्तीसाठी वरदान द्या. ऋषी मुनी म्हणाले, हे राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत आपण अवश्य करावे. भगवंताच्या कृपेने आपल्याला लवकरात लवकर संतान सुख प्राप्त होईल. ऋषी मुनीचे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला त्या व्रताचे उद्यापन केले, त्याचं पारण केलं. ऋषी मुनींना दंडवत करून राजा महालात परतला. काही दिवसातच राणीला दिवस गेले. नऊ महिन्यानंतर राजाच्या घरी मुलाने जन्म घेतला. अशा प्रकारे पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने राजाला फळाची प्राप्ती झाली, पुत्राची प्राप्ती झाली. यामुळे आपणास सुद्धा फळाची प्राप्ती व्हावी आणि आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी पुत्रदा एकादशीच्या दिवशी व्रत अवश्य केले पाहिजे. भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करावी. असं केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी भरून टाकतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.